सर्वांना ख्रिस्त सलाम. आज मी आपल्यासमोर सर्व समर्थाची दहा नावं घेऊन आलो आहे. जर आपल्याला सर्व समर्थाची दहा नावं माहिती करून घ्यायची असेल आणि दीर्घकाळासाठी ती स्मरणात ठेवायची असेल तर कृपया करून आपण जर नोटबुक आणि पेन हाती घेतला तर ते आपल्याला लिहिता येतील. आणि हेच नाव जे आहेत जे आपल्याला जीवनामध्ये आधार देतात, याच नावामध्ये जे सामर्थ्य आहे ते आपल्याला जीवनामध्ये आधार देतं. आणि म्हणून सर्व समर्थाची दहा नावं आपण यावेळेस पाहण्याचा प्रयत्न करू. पहिलं नाव मी आपल्यासमोर ठेवत आहे यावे शामा परमेश्वर. म्हणजेच यावे शामाचा अर्थ होतो साथ देणारा परमेश्वर, सदोदित उपलब्ध असणारा देव, सदोदित अवेलेबल असणारा देव. आणि हा स्वभाव जर आपल्याला पाहायचा असेल, एजकेल याचा अठ्ठेचाळीसवा अध्याय त्याचं पस्तीस वचन वाचलं तर आपल्याला यावे शामा देव, त्या देवाचा स्वभाव जो की सदोदित आपली साथ देतो, सदोदित आपल्याला उपलब्ध राहतो, तो स्वभाव आपल्याला पाहायला मिळतो. दुसरं नाव मी आपल्यासमोर ठेवू इच्छितो एल शदाय परमेश्वर, म्हणजे सर्व समर्थ देव. एल शदायचा अर्थ होतो सर्व समर्थ परमेश्वर. आणि ते आपल्याला उत्पत्ती सतरावा अध्याय त्याचं पहिल्या वचनामध्ये पाहायला मिळतो. उत्पत्ती सतरा एक पाहिलं तर त्यामध्ये एल शदाय देव पाहायला मिळतो, ज्याच्यासाठी काहीच अशक्य नाही असा देव. तिसरं नाव मी आपल्यासमोर ठेवू इच्छितो यहोवा इरे देव, म्हणजे पुरवठा करणारा परमेश्वर, आपल्या गरजा वेळेवर भागवणारा देव हा आपल्याला उत्पत्ती बावीसवा अध्याय त्याच्या चौथ्या चौदाव्या वचनामध्ये पाहायला मिळतो. उत्पत्ती बावीस त्याचं चौदावं वचन यामध्ये आपल्याला यहोवा इरे देव पाहायला मिळतो. हे चौथं नाव आपल्या परिचयाचं आहे यहोवा राफा देव. ज्यावेळेस आपण आजारी असतो त्यावेळेस हे नावाने आपण प्रार्थना करतो. यहोवा राफा देव म्हणजे बरं करणारा देव, आणि बरं करणारा देव म्हणजे आत्मिक, शारीरिक आणि मानसिक तिन्ही स्थितीमध्ये तो आपल्याला आरोग्य देऊ शकतो. मानसिक, शारीरिक आणि आत्मिक या तिन्ही स्थितीमध्ये तो आपल्याला आरोग्य देतो. आणि ते आपल्याला निर्गम याचा पंधरावा अध्याय सव्वीसव्या वचनामध्ये पाहायला मिळतं. पाचवं नाव मी आपल्या समोर घेऊन येतो यहोवा निसी, परमेश्वर आमचा झेंडा या नावाचा अर्थ होतो. झेंडा त्यावेळेस रोवला जातो ज्यावेळेस आपण विजयी होतो, म्हणजेच काय विजय देणारा परमेश्वर. आणि ते आपल्याला निर्गम याचं सतरावा अध्याय त्याचं पंधरा वचन वाचलं तर त्यामध्ये आपल्याला यहोवा निसी हा परमेश्वराचा स्वभाव हे नाव त्या ठिकाणी स्पष्ट होताना लक्षात येतं. पुढं चालत सहावं नाव मी आपल्या समोर ठेवू इच्छितो यहोवा शालोम. हेही नाव आपल्या परिचयाचं असेल, म्हणजे शांतीचा देव किंवा शांती देणारा परमेश्वर, जो की आपल्याला शांती देतो. आपल्या जीवनामध्ये ज्यावेळेस आपण खरोखर शांतीच्या शोधामध्ये असतो आणि ती दैवी शांती आपल्याला जो देतो तो म्हणजे यहोवा शालोम, म्हणजेच तो आपल्याला आत्मिक शांती देतो. हे आपल्याला शास्त्र याचा सहावा अध्याय त्याचं चोवीस वचन वाचलं तर आपल्याला यहोवा शालोम हा देव त्या ठिकाणी आढळतो. सातवं नाव आपल्यासमोर ठेवू इच्छितो यहोवा रोही. यहोवा रोही या नावाचा अर्थ होतो जो मार्गदर्शन करतो, जो संरक्षण करतो, जो निगा राखतो. आणि हे आपल्याला स्तोत्र, प्रसिद्ध स्तोत्र, स्तोत्र संहिता तेवीस त्याचं पहिलं वचन वाचलं तर आपल्याला परमेश्वराचा यहोवा रोई हा स्वभाव लक्षात येतो. मार्गदर्शन करणारा, निगा राखणारा, संरक्षण करणारा हा स्वभाव आपल्याला स्तोत्र तेवीस एक मध्ये पाहायला मिळतो. आठवं नाव एल एलियोन हे नाव मी आपल्या समोर ठेवू इच्छितो. एल एलियोन याचा अर्थ होतो परात्पर देव, म्हणजे सर्वश्रेष्ठ देव. परात्पर देव, सर्वश्रेष्ठ देव म्हणजे सर्व गोष्टींवरती राज्य करणारा सर्वोच्च राजा असा त्याचा अर्थ होतो. आणि उत्पत्ती चौदा त्याच्या अठराव्या वचनामध्ये आपल्याला सर्वश्रेष्ठ देव, परात्पर देव पाहायला मिळतो. नववं नाव मी आपल्या समोर ठेवू इच्छितो एल रोई. एल रोई परमेश्वर आणि म्हणजेच पाहणारा देव, पाहणारा देव. आपल्याला उत्पत्ती सोळावा अध्याय त्याच्या तेराव्या वचनामध्ये हा परमेश्वर पाहायला मिळतो. तो आपले अश्रू पाहतो, तो आपल्या वेदना पाहतो, तो आपले जीवनामधल्या ज्या दुःखाच्या गोष्टी आहेत त्या पाहतो. आणि म्हणून उत्पत्ती सोळा तेरा मध्ये आपल्याला एल रोई ह्या नावाचा अर्थ स्पष्ट होताना पाहायला मिळतो, जे की यहोवा परमेश्वराचा आहे. सगळ्यात शेव शेवटचं दहा नावं मी आपल्याला सांग सांगणार होतो आणि ते दहावं नाव म्हणजे यहोवा सिदकेनू, म्हणजे परमेश्वर आमची धार्मिकता, परमेश्वर आमचा धर्मीपणा असा त्याचा अर्थ होतो यहोवा सिदकेनूचा. आणि यिर्मया तेवीसवा अध्याय त्याचं सहावं वचन वाचलं, त्यामध्ये आपल्याला परमेश्वर आमची धार्मिकता हा परमेश्वराचा यहो परमेश्वर आमची धार्मिकता, यहोवा सिदकेनू हा स्वभाव हे नाव त्या ठिकाणी स्पष्ट होताना पाहायला मिळतं. परमेश्वराची आणखीन नावं आहेत, परंतु आजसाठी हे दहा नावं मी आपल्या समोर घेऊन आलो आहे. प्रभू परमेश्वर करो या दहा ह्या दहा नावामध्ये जे जे सामर्थ्य आहे ते सर्व आपल्याला तो प्रदान करो. धन्यवाद.